नमस्कार मित्रांनो. अ, मित्रांनो, एक अ, मध्ये एक सिरीज आपण बंद केली होती की आपल्याला स्टेट गव्हर्नमेंटकडनं काय काय कामं करून घ्यायची होते. त्या सिरीजला पण आपण आता परत एकदा कंटिन्यू करतोय. महाराष्ट्र राज्यासाठी आहे म्हणून मराठीमध्ये आजपासूनच्या सिरीज सिरीजचे व्हिडिओज तुम्हाला दिसतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती, आत्ता आपल्या संपूर्ण पुण्यामध्ये अडचणीचा जर कुठला प्रश्न असेल तर तो आहे ट्रॅफिक. वाहतूक नियंत्रण करण्यासाठी माझं असं मत आहे की ज्यावेळेस आता शेवटचा एक दीड महिना उरला आहे, दहावीच्या परीक्षा, बारावीच्या परीक्षा चालू आहेत, तर शाळांच्या गेटच्या बाहेर पोलीस अथवा वॉर्डन्स त्वरित उपलब्ध करून द्यावे की जेणेकरून शाळेत येण्या जाणाऱ्या मुलांना किंवा शाळेच्या गेटमधून बाहेर पडणाऱ्या पालकांना अतिरिक्त त्रास होता कामा नये. कारण की प्रत्येक लहान अपत्य ही देशाची संपत्ती आणि ती व्यवस्थित घरापर्यंत पोचली पाहिजे, एवढं मला वाटतं. आज इथंच थांबू. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.